येडी भोंगाडी इश्कात पिसाटली येडी भोंगाडी इश्कात पिसाटली येडी भोंगाडी इश्कात पिसाटली येडी भोंगाडी
ए गंगे मला तू लय आवड
हा पण मला नाही तू आवडत काशा.
गंगे असं नको ना बोलू मला तुझ्या बरोबर लग्न करायचं ग हा लग्न करून तुझ्या ओठांना असं दाबून
हम्म.
अल्लड प्रेमाची
ए काशा.
ए काशा हा? नको ते काय लागलं तू येडिया हा? तू एवढा बावड झाला खरं पार त्या
अरे घ्या स्वप्नाचा बेरंग करू नको रे गडी रंगी गंगी हो ना
अरे मी रंग आहे ए काशा रंग आहे मी रंगा हा?
च्या च्या गावात स्वप्नाला मोडून टाकीतो हम्म?
अरे बावळाट्या तू जर असं जर बोलला का ना गंगेला तर तुला आयुष्यभर ती गंगी पटतच नसती बघ माग सर पाहिला हा बावळाटा मला अरे बाकीच्या बाकीच्या पोरी उठाल्या होत्या एवढ्या सुंदर देखण्यात आणि तू गंगेच्यात माग काय लागला रे?
हा मग आता काय करू रंग्या हम्म. हा हा थांब, पाय गुतलाय हा हा. कसं असतंय प्रत्येक सुंदरतेमध्ये ते मन लपलेलं नसतं जे मन ह्या गंगेत लपलेलं आहे. तिला बघितलं की नुसतं मला कस तरी होत रे रंग्या.
आता मला कस तरी व्हायला लागलंय येड्या असं दरीत जाऊ नको ना.
हम्म. मग तू काही कर. ते सगळं जाऊ दे हे बघ रंग्या, मला आहे ना, मला तिच्या असा बटावरून असा हात फिरवायचा आहे.
हा.
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी.
बट बरोबर तिचा असं होट धरून दाबून मला असं आईस्क्रीम गत खायचंय.
काशा.
आणि नंतर असे दोन हात धरायचे.
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी इश्कात पिसाटली येडी भोंगाडी.
त्याच्यानंतर असं बघायचंय महाबळेश्वरच्या हवेमध्ये तिला असं मी
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी.
मला हा, हम्म.
काशा. येडा आहे का रे काशा तू हा?
का
अरे अरे येड्या अरे बाकीच्या पोरी आणि तिच्यात लय फरक आहे र.
हा? अरे असू दे.
हा, बाकीच्या पोरी बघ कशा चांगल्या सुंदर आहेत.
मला तेच सांगायचे, बाकीच्या पोरी म्हणजे बैलगाड्याच्या काचा आहेत, बैलगाड्याच्या अशी गोल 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 चाक आहेत.
हा.
पण गंगी गंगी म्हणजे रेल्वेचं इंजन.
हा.
नुसता बाहेरून दूर फेकायचा असं थाप भाग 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 जवळ यायचं
काशा आ- अरे मित्र आहे का लागा तू हम का आता लयच वास वाचल्यागत करायला लागला हा?
हा. मला ते पाहिजे रंग्या काही कर मला ते पाहिजे म्हणजे पाहिजे हा
हा. देतो देतो नाही तर तू उद्या मायावर चढायला येईन.
ए,
हे ल- करायचं नाही लागा, पुढं माग बघायचं नाही. हा
मग तुला तुला तुझी काळजी आहे ना?
हाय हाय हाय.
मग माई काळजी घे, मी जातो तिकडे.
हा.
मी ज्वारीत थांबतो, तू तिला घेऊन ये.
बरं चालतंय.
हा? का मी जाऊ?
नाही, एक काम कर.
हा?
तू काय कर, तू तुझ्या मनात जे आहे ना मला सांगण्यापेक्षा ना तू गंगीला सांग हा?
हा. हा. मला भीती वाटते रे हा
अरे काय बी येऊ नको येड्या पोरींच्या मनात बी हाच असतंय बघ हा?
हाच असते हा हा.
हाच असतंय तू गंगीला बोल अरे तिचं बी वय आलंय जसं तू तुंबाळलाय ना तसा ती बी तुंबाळलेली असन हा तिला तू हा म्हण आणि ऐक फक्त आडबाजूला घेऊन ये मी तुझी पुढची हेल्मेटाची सोय करून ठेवतो आ हा मला लगेच कळन तू जर तुझ्यासोबत ती आली ना मला कळन तिला मान्य आहे हा?
हा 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 हं. घेऊन ये हं? हं, हं. हा चाल ती मग कशी मिरच्या तोडा गेली होती मी बघितलंय अगं, अगं, काय साडी घातली होती ऑरेंज कलरची मी जातो आणि तिला असं घेऊन येतो
हा बर अगा गा गा तिला हा हा तू ती तुझी मिरची दाखव तिला हा जा जा बा- बस ना बस ना.
नको नको ना हं? हं?
मी येतो घेऊन हा तू तिला घेऊन ये हा?
लवकर ये हं? लवकर ये हा मिशन गंगी लवकर ये
चालतंय जा काशा जा मायला ह्या काशाच्या यांनी माई काशी केली होती इथं ह्याला गंगी देतो म्हणजे मायावर चढता तो तिच्यावर चढन आपलं त्यांची गाडी पुढं चलन हा.
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी इश्कात पिसाटली येडी भोंगाडी.
कोई लड़का मुझे प्यार करता मुझसे मोहब्बत का इजहार करता हम्म, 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 हम्म.
हा. ग- गंगे
ला ला. अरे काशा बोल ना
हं? काय करते
काय नाही मिरच्या तोडतीये
नाही का काय नाही ते आपलं तो कथा नाही काय म्हशी सोडल्या त्या सकाळी
हा मग सोडते की मशीनचं काय
हम्म. नाही म्हणजे ते- त्यांचे पाच म्हशी आहेत ना एक हे धरून पारडा धरून मग ते चार म्हशा पुढे गेल्या होत्या मग ते पारडा अगदी मागं राहिलं होतं ना मग मी ते काय करू जाता जाता त्याला सोडून आलो पारडाला हा हा?
हा. हम्म. अरे वा काशा तू तर मदत केली वा वा
मला आवडतं अगं मदत कराय आणि त्या दिवशी नाही का पार होता त्या पार होता ते बघ तिथं पारावर काम करत होता आणि ठेस लागली मग कुरमुडीचा पाला मीच लावला की त्या दिवशी
हा. हा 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 हम्म चांगलंय चांगलंय काशा मदत केलेली चांगली असते अरे नाहीतर गावातली माणसं खेकड्यावानी येत नुसते डंक मारणारी मदत कोणी नाही करत अरे असंच मदत करत जा हं?
हम्म. हम्म म- मला आवडतं गंगे मदत करायला हम्म. त्या दिवशी नव्हते का आपल्या तुझ्या भावाची गाडी बंद पडली आता दोन किलोमीटर आम्हीच नाही का ढकलीत नेली पंक्चरवाल्याकडे
हा अरे. काय रे त्याला किती वेळा सांगितलं सारखी गाडीच बंद पडते अरे बरं झालं हा त्या दिवशी तू माझ्या भावाला मदत केली ते तुलाही चांगलं आहेस बघ
हम्म. मी चांगलाच आहे गंगे अं, थोडं काम होत
हम्म. हा बोल की काम का? काय रे?
हा, म्हणजे तुला राग येणार नाही ना?
नाही मला राग नाही येत. बोल की.
आता कसं आहे एखाद्या मुला मुलाने एखाद्या मुलीला काम सांगायचं म्हणलं हो, जरा कसं तरीच वाटतं नाही का?
हा पण तूच म्हणतो ना आता तू मदत करतो बघ एवढ्या सगळ्यांना. मदत केलेली चांगली असती. मग मी पण मदत करेल कोणाला.
मग मला एक मदत करते का?
तुला मदत करायची?
हा.
काय पहिलं सांग.
काय झालं म्हणजे हा ते सकाळी मी घरातून निघलो आणि मोटर चालू केली रानात येऊन.
हम्म. हा.
मोटर चालू केली पण मोटरीने पाईपच फेकला बाहेर अगं. आणि मग ते पाईप बसवायला कोणीच नाही मी लय शोधलं इकडं तिकडं.
अरे बापरे.
कोणी भेटानाच मला. म्हणून म्हणलं आपण पाईप बसवा पण पाईप बसवायला कोणीच नाही. जरा मदत करते का पाईप लावाय?
आता तू एवढं सांगतोय. कुणीच नव्हतं का तिथं?
नाही ना मी लय जणांना बघितलं अगं. चल ना दोन मिनिटाचंच काम आहे फक्त धरू लाग मी साकेट बसवतो.
बरं ठीक आहे.
हा?
आता एवढं म्हणतोयस तर करते मी तुला मदत. हा?
येते ना?
हा.
<laughs> इथं खाली तीच वावर आहे माहिती आहे ना तुला आपलं? मक्यापाशी?
लांब नाही ना जास्त?
नाही थोडस जवळ आहे. चल ना लगेच येऊ.
मला मिरच्या घेऊन जायच्या होत्या.
अं, म- आमच्या वावरात पण मिरच्या आहे मग देतो नंतर मी तुला.
बर ठीक आहे. चल येते.
चल ये लवकर ये.
आईला काशाचं तर काम केलेलं आहे मी हा हा? काशा म्हणला तसं मी त्याला पाकिट आणलेलं आहे आता फक्त यांनी ना गंगीला आणली पाहिजे हा याच्यासोबत गंगी येईल का नाही मला वाटत नाही
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी इश्कात पिसाटली येडी भोंगाडी इश्कात पिसाटली येडी भोंगाडी.
काशा? हे नासक होत तर मग मला कशाला बोलवलं रे तू?
हे हे ते तवा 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 होतं नव्हतं तवा नव्हतं ना. मग शोधलं तवा नव्हतं आता आलाय.
मग आता आलं का?
हा आता आलाय.
ए गंगे अरे काशाचं काम ते काय माझ्या संघ नाही तुझ्याच संघ आहे ते
काय?
ए ए गप गप तिला माहिती माहीत नाही मा अ, मा- ग-
आ? म- म- माहित
काय चाललंय काशा तुझं खुसफुस खुसफुस?
हे काय, अ,
क- नाही काय नाही ए काशा तू म्हणला ते हेल्मेट आणला म्या
हा.
काय?
हेल्मेट आणलं हेल्मेट हे हे. कसले?
हेल्मेट कशाला तर रानात?
कसले हेल्मेट? कते?
तू म्हणला ना आण हेल्मेट नाही का आण म्हणला
हे हा ते हे. कसले अरे तिला माहीत हे. नवीन गाडी घ्यायची ना तर त्याला म्हणलं गाडी नंतर घेऊ आधी हेल्मेट घेऊ.
कुठे हेल्मेट?
हेल्मेट.
खिशात बसत का एवढं मोठं हेल्मेट कुठे?
नाही नाही ए
पावती पावती हेल्मेटची पावती आहे ना खिशात?
नाही तसलं नाही अरे याच्यात तुला काय तू मुंग्या प्याला काय अरे तू नाही का म्हणला पाकिट घेऊन ये
मग? अरे ते पाकिट क- कसलं?
पाकिट? कसलं पाकिट काशा आता?
कसलं पाकिट? अरे हा! ते हे आम्ही काल खालच्या आलेल्या कार्यक्रमाला गेलतो ना तर त्यांनी काय केलं प्रत्येकाला पाकिट दिलं टाळवाल्यांना मृदुंगवाल्यांना आणि आम्ही सूर लावत होतो ना त्याचं पाकिट आहे त्याचं पाकिट ना तिला माहीत नाही ना गप ना.
हा हा. असं होय.
अरे याडी काशा अरे तू काय बावड बिचरलं बिचरलं अरे तसलं नाही छत्री छत्री नाही होत तुम्हाला आण
मग? काय रे काय आलं? मग?
अरे.
छत्री कसली रे छत्री?
हे काय डोक्यावर पडलंय का रे? आता काय पाऊस पडतोय का ऊन आहे छत्री पाहिजे.
छत्री ती छ- अगं तसं नाही गंगे आता काय झालंय अं, पाऊस कधी पडतोय? उन्हाळ्यात हिवाळ्यात कधी पाऊस पडतोय त्याला म्हणलं हम्म.
हा माणसं बिघडलेत त्यामुळे ऋतू पण बिघडलेत
त्याच्यामुळे मग त्याला म्हणलं छत्री आणून ठेव कधी लागेल आपल्याला
अरे नाही
हा
मग
अरे काशा तू बीच अरे येडा तू मागाशी नाही म्हणला का मला म्हणला ते वाला पाकिट घेऊन ये ग- गंगेला मी घेऊन येतो हा
काय? नाही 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 कसलं कसलं
काय
तू गंगे म्हणला गंगेला घेऊन येतो पाकिट घेऊन ये म्हणला नाही का?
थांब थांब बोलू नको आता गंग्यातून
अरे तुझ्या आईला तिला माहित हा.
काय?
थांब.
रंग्या अरे तिला हा?
काशा तू माझ्याबद्दल असा विचार करतो आणि ह्याच्यासाठी तू मला इथं आणलं होतं का?
गैर अरे त-
अरे मी स्वप्नात पण विचार केला नव्हता एवढा घाणेरडा विचार करशील तू माझ्याबद्दल. आणि मी तुला मदत करायची म्हणून एवढे विश्वासाने इथपर्यंत आले आणि इथं येऊन तुझे हे नखरे चाळे चाललेत का? हा?
अगं त- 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 ग- गंगे.
अरे इथून पुढे ना मला हे तुझं कळ थोबाड पण दाखवू नको आणि माझ्या समोर जर आलं का नाही चपल्याने मार खाशील तू जा तिकडं.
अगं गंगे तसं काय नाही
हे तर लय नासक आहे नासक्या तोंडाचं हं.
गंगे ए गंगे गंगे अगं तसं काय नाही गंगे ए
जा.
येऊ येऊ का मी कशा येतो अ- अ- I- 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 अ- मला वाटलं तिला माहित असेल.
कशाला येऊ कशाला कशाला आलो थोबाड काळा घेऊन रे हा? का- काय घंटे तिला माहितीये का? अरे तिला म्हटलं रानातला पाय बसवायचा चल रानात जरा गप्पा मारीन मी ते संग.
हा
असं वाटलं तुला पाकिट आणलंय, छत्री आणली, हेल्मेट आणले, घाल तुझ्या ते तोंडात घाल घाल ना ते घाल तोंडात कोण बघतोय जा.
दे- देऊ का? आ-
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी
ए काशा सत्तर रुपये दे ना ए सत्तर रुपये वाया गेला का जाऊ दे मीच वापरतो.
इश्कात पिसाटली YEDI BONGADI.